अतिशय आनंदाचा दिवस आपण साजरा करतो. याचं कारण आहे, अंतराळातून भारतीय वंशाची सुनिता विल्यम्स ही अंतराळ वीरांगना परत धरतीवरती, पृथ्वीवरती सुखरूप पोहोचली. आणि आनंदोत्सव साजरा करण्याचं कारणच असं आहे की सगळ्यात जास्त अंतराळात ॲज अ ॲस्ट्रॉनॉट म्हणून राहण्याचं काम किंवा कार्य सुनिता विल्यम्स यांनी केलेलं आहे. हे अलौकिक काम आहे. म्हणूनच आज आपण असं म्हणतो की तमाम भारतीय आणि त्याचबरोबर देशाचे पंतप्रधान, देशाचे राष्ट्रपती या सर्वांनीच तिचं अभिनंदन केलेलं आहे. सुनीता तुझे सलाम. जवळपास 9 महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर सुनिता विल्यम्स व बुच विल्मोर, बुच विल्मोर हे त्यांचे साथीदार, हे अंतराळवीर भारतीय वेळेनुसार बुधवारी पहाटे पृथ्वीवर दाखल झाले. त्यांना घेऊन निघालेले स्पेसएक्स यान आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावरून निघाल्यानंतर काही तासांनी फ्लोरिडा पॅन हँडलच्या तेलाहासे जलक्षेत्रात सुरक्षित उतरले. त्यानंतर जवळपास तासाभराने अंतराळवीरांना यानातून बाहेर काढण्यात आले आणि त्यावेळी सुनिता विल्यम्स व त्यांच्या सहकाऱ्यांच्या चेहऱ्यावरील आनंद ओसंडून वाहत होता. ही मोहीम यशस्वी झाल्याबद्दल जगभरातून सुनिता विल्यम्स व बुच विल्मोर यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. प्रथम आता आपल्या सगळ्या विद्यार्थिनींना हे माहिती पाहिजे की आपल्या पृथ्वीच्या भोवती जे वातावरण आहे त्या वातावरणामध्ये गुरुत्वाकर्षण आहे आणि त्याच्यावरती अंतराळ प्रयोगशाळा आहे. त्या अंतराळ प्रयोगशाळेचा वापर कशासाठी केला जातो? तर विविध प्रयोग, अगदी हवामानाबद्दल असतील, उपग्रहांच्याबद्दल असतील, पृथ्वीवर काय कुठे घटना घडत आहेत यासाठी त्या अंतराळ प्रयोगशाळा असतात. आणि त्या अंतराळ प्रयोगशाळेमध्ये वेगवेगळ्या देशांचे शास्त्रज्ञ प्रयोग करत असतात. आणि त्या शास्त्रज्ञांपैकी जी आपल्या भारतीय वंशाची सुनिता विल्यम्स आहे, 2003मध्ये फेब्रुवारीमध्ये ती प्रवासातून अंतराळयानातून परत अभ्यास करून येत असताना पृथ्वीच्या कक्षेत शिरत असताना तिच्या यानानं पेट घेतला होता आणि त्याच्यामध्ये ती मृत झाली होती, कल्पना चावला. आणि कल्पना चावलाची आठवण कधी झाली तर कालसुद्धा म्हणजे बुधवारी पहाटे केपटाऊन टेक्सासच्या समुद्रकिनाऱ्यावरती हे यान उतरणार होतं, सुनियोजित होतं, पण पृथ्वीच्या कक्षेमध्ये शिरत असताना सुनिता विल्यम्सच्या पण यानानं एक ठराविक वेळ म्हणजे जवळजवळ 7 मिनिटे त्याचा संपर्क तुटला आणि काळजाचा ठोका चुकला. आणि तापमान किती झालं होतं तिच्या कॅप्सूलचं, त्या यानाचं? 1900 डिग्री सेल्सिअस. 100 डिग्रीला पाणी उकळतं आपल्याला माहिती आहे. 1900 डिग्री सेल्सिअस म्हणजे केवढं तापमान असतं. त्यांना सुरक्षेसाठी सूट असतात, कॅप्सूलसुद्धा अग्निरोधक असतात, त्याच्यामध्ये अनेक उपकरणं असतात, ते आतमध्ये जाणवत नाही, परंतु तरीसुद्धा 1900 डिग्री तापमान, 7 मिनिटे त्या यानाचा संपर्क तुटला आणि त्यामुळं काळजाचा ठोका चुकला आणि त्यावेळेला कल्पना चावलाची आठवण झाली होती. तीसुद्धा भारतीय वंशाची होती आणि आपलं हे जिजामाता विद्यालय विद्यार्थिनी आहेत त्याच्यामध्ये, त्यामुळे मी भविष्यामध्ये अंतराळ वीरांगना होणार अशी एखादीच्या मनामध्ये आत्तापासूनच ठिणगी पडू शकते. कारण काल सगळे जगभरातले शास्त्रज्ञ असे म्हणत होते की ह्या दोघांनी, बुच विल्मोर आणि सुनीता विल्यम्सनी एक रेकॉर्ड कायम केलेला आहे आणि त्यांच्यासारखं अंतराळवीर व्हायचं म्हणजे धाडस लागतं, धैर्य लागतं, संयमाची कसोटी लागते आणि त्याचबरोबर काय होईल हे सांगता येत नाही. अशा वेळेला स्वतःच्या मनोधैर्याला उंचावत ठेवून स्वतःचं काम प्रामाणिकपणे करायचं असतं. एवढी मोठी कसोटी आणि परीक्षा पार करून हे आपल्या पृथ्वीवरती अगदी यशस्वीपणे पोहोचलेले आहेत. विज्ञान तंत्रज्ञानाच्या जगामध्ये जर आपल्याला हा पृथ्वीग्रह भविष्यामध्ये काही वर्षांनी, काही हजार वर्षांनी सुद्धा पृथ्वीपेक्षा इतर ग्रहावरती सुद्धा मानववस्ती शक्य करण्यासाठी प्रयोग करावे लागत आहेत. का बरं? मानवानं प्रदूषण वाढवलं आहे पृथ्वीवरचं. पृथ्वी हा ग्रह राहण्यासाठी आपल्याला पुरेसा पडेल का नाही याची शक्यता नाही आणि त्यामुळं काय होतंय, प्रदूषण झालेलं आहे. दुसऱ्या ग्रहावरती काही ऊर्जेचे साठे आहेत, मंगळासारखे ग्रह आहेत आपलं की ज्याच्यावरती आपण वास्तव्य करू शकतो का, ह्यासाठी प्रयोग सुरू आहेत आणि त्यासाठी अंतराळ प्रयोगशाळा आणि अंतराळ प्रयोगशाळेमध्ये प्रयोग करणारे ॲस्ट्रॉनॉट्स म्हणजे अंतराळवीर. आणि अंतराळवीर म्हणजे फक्त जेंट्सच आहेत का, पुरुषच आहेत का? नाही. अंतराळ वीरांगना म्हणजे महिलासुद्धा किती चांगलं काम करतात. तर यासाठी बघा, राष्ट्रपती मुर्मूंनी काय संदेश दिला आहे की अंतराळवीरांच्या कधीही हार न मारण्याच्या भावनेने सर्वांना प्रेरित केले आहे. पंतप्रधान म्हणतात, अंतराळवीरांनी दृढ निश्चयाचा खरा अर्थ काय असतो हे दाखवून दिले आहे. आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष तर म्हणतात, अंतराळवीर फ्लोरिडाच्या समुद्रात सुरक्षित उतरले आणि आम्ही दिलेले वचन पूर्ण केले. ॲक्च्युली नासा म्हणजे अमेरिकेची स्पेस रिसर्च यंत्रणा जी आहे नासा आणि एलन मस्क यांची जी कंपनी आहे, ह्या दोन्हीच्या संयुक्त विद्यमानं सुनिता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांना परत आणण्यामध्ये मोलाचं सहकार्य केलेलं आहे. तर याच्यामध्ये बघा, अंतराळात काही महिने घालवल्यास काय होते हे विद्यार्थ्यांना माहिती असावेत असं काल अनेक शास्त्रज्ञांचं ओपिनियन आलं. म्हणजे काय माहिती पाहिजे तुम्हाला? तर अंतराळात राहिलं तर दृष्टीवर परिणाम होतो. अंतराळात राहणं सोपं नाही बाळांनो. अनेक प्रकारचे कॉस्मिक रॅडिएशन म्हणजे अंतराळातून येणारे जे रेज असतात, किरणं असतात, त्यांचा मारा होत असतो. तुम्हाला एक्सरे माहिती आहेत की नाही? हाड फ्रॅक्चर झाले की डॉक्टर डायरेक्ट एक्सरे तुमच्या शरीरावर सोडतात का? नाही, वाईट परिणाम होतात त्याचे. जीन्स बदलतात, त्वचेचे कॅन्सर होऊ शकतात किंवा अनुवंशिक फॉल्ट तयार होतात. म्हणून डायरेक्ट कुठलीही रॅडिएशन शरीरावरती पडून दिली जात नाहीत. मग एक्सरे काढताना सुद्धा काहीतरी मध्ये पडदा टाकतात, माहिती आहे तुम्हाला, बरोबर? मग अंतराळात तर कोट्यावधी पटीनं जास्त प्रकारचे कॉस्मिक रॅडिएशन असतात, म्हणजे अंतराळातून येणारे रेज असतात, ते शरीरावर पडण्याचा धोका असतो. म्हणजे किती रिस्क असते बघा अंतराळात राहण्याची. त्यांना सुरक्षा सूट असतोच, सुनीता विल्यम्ससारखी ही अंतराळ वीरांगणा असे सुरक्षा सूट असतात, पण तरीसुद्धा त्या रेडिएशनचा परिणाम होतो. मग दृष्टीवरती काय परिणाम होतो, तर शरीरातील द्रवाचे संतुलन बदलल्याने डोळ्यावर दबाव येतो आणि कायमस्वरूपी दृष्टी बदल होऊ शकतो, दृष्टी जाऊ शकते. द्रवामध्ये बदल होतो याचं कारण असं आहे, तुम्ही ज्यावेळेला जसं जसं वर जाता तसं तसं गुरुत्वाकर्षण शक्ती कमी होत जाते. पृथ्वीच्या ठराविक कक्षेच्या बाहेर झिरो ग्रॅव्हिटेशन आहे, म्हणजे गुरुत्वाकर्षण कमी आहे किंवा झिरो आहे. मग अशा ठिकाणी अंतराळयानामध्ये जिथं गुरुत्वाकर्षणच नाही त्या ठिकाणी त्यांच्या शरीराची लांबीसुद्धा वाढते. मणक्यामध्ये मणक्यांचे सुद्धा मधले गॅप जे आहेत म्हणजे लांबी वाढते, उंची वाढते अंतराळवीरांची थोडीशी. त्याच्यानंतर आतल्या रक्ताभिसरण संस्थेवरती परिणाम होतो. डोळ्याच्या मागच्या बाजूला द्रव असतो, तो जास्त दाबानं काम करायला सुरुवात करतो आणि त्यामुळे दृष्टीवरती त्याचा वाईट परिणाम होतो. दुसरं, मेंदूतील बदल काय होतो बघा. अंतराळ प्रवासामुळे संतुलन आणि हालचालींची जाणीव आणि मेंदूच्या रचनेवर परिणाम होतो. मेंदूची रचनासुद्धा काही वेळेला बदलते. त्याच्यानंतर मणक्याचा आकार वाढतो, कणा ताणला जातो, त्यामुळे ते उंच होतात, पण पाठदुखी, स्लीप डिस्कचा धोका त्यांना संभवतो. त्याचबरोबर हृदयावरती सुद्धा परिणाम होतो. हृदयाचा आकार, रक्ताचा प्रवाह कमी होतो आणि किरणोत्सारामुळे हृदयरोगाचा सुद्धा धोका त्यांना असतो. त्याच्यानंतर हाडांची झीज होते. 6 महिन्यात स्नायूंची 30% आणि हाडांची 10% झीज होते. सुनीता 9 महिने अंतराळात राहिली, म्हणजे तिनं काय काय सहन केलं असेल बघा. DNAचे नुकसान होते, म्हणजे काय, किरणोत्सारामुळे DNA जो आहे आपला तो बदलला जातो आणि त्यामुळे आरोग्यास धोका निर्माण होतो. मुलींनो, अंतराळामध्ये सुनीता कशा पद्धतीने तरंगत होती हे कुणी कुणी बघितले, हातवरती करा. पाण्याचा म्हणजे तुम्ही डिस्कवरी, नॅशनल जॉग्राफीसारखे चॅनल बघत नाहीत विज्ञानाची, किंवा बातमीला सुद्धा काही ठिकाणी काही वेळेला दाखवलं जातं की पाण्याचे थेंब असे तरंगतात. म्हणजे पाणी पिताना डायरेक्ट त्यांना स्ट्रॉचा वापर करावा लागतो किंवा पाऊच असं तोंडात, नाहीतर काय होतं, पाणी जर असं ओतलं तर ते हवेत असे त्याचे बुडबुडे काय होत जातात, तरंगत राहतात. आणि बुडबुडे तरंगल्यामुळे ते असे त्यांना म्हणजे एक त्यांनी सॅम्पल दाखवली होती कशा पद्धतीने तो पाण्याचा गोळा असा घ्यायचा तोंडामध्ये. त्यांना प्रातर्विधी करणं, आंघोळ करणं, जेवण जेवणं ह्या गोष्टी आपल्यासारख्या शक्य होतात का? नाही. मग अंतराळात काय काय त्यांचं जेवण असेल, अंतराळात भविष्यात शेती करू शकतो का आपण, ह्याच्यावरती त्यांचे प्रयोग होते. आता ज्या वेळेला अंतराळयान फ्लोरिडाच्या किनाऱ्यावरती उतरलं त्यावेळेला सगळ्यात महत्त्वाचं कशा पद्धतीची परिस्थिती होती, सगळं जग त्याच्याकडे डोळे लावून बघत होतं. तत्पूर्वी आपल्या ह्या लोकमतचं जे संपादकीय आहे त्यांनी अतिशय चांगलं विश्लेषण केलेलं आहे. नियोजित वेळेपेक्षा 9 महिने अधिक काळ, म्हणजे राहायला 8 दिवस, म्हणजे 9 दिवस तिथं अंतराळात राहायचं या दृष्टीनं गेलेले, त्यांना किती दिवस राहावं लागलं?
9 महिने राहावं लागलं. म्हणजे त्यांच्या प्रत्येक गोष्टीची कसोटी होती त्या ठिकाणी. म्हणजे नियोजित वेळेपेक्षा 9 महिने अधिक काळ आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकात व्यतीत केल्यानंतर भारतीय वंशाच्या ज्येष्ठ अमेरिकन अंतराळवीर सुनिता विल्यम्स बुधवारी त्यांचे सहकारी बुच विल्मोर, निक हेग आणि रशियन अंतराळवीर अलेक्झांडर यांच्यासह भारतीय प्रमाणवेळेनुसार पहाटे 3:27 वाजता सुरक्षितपणे पृथ्वीवर परतल्या. त्यांच्या स्पेसएक्स क्रू ड्रॅगन कॅप्सूलने, हे कॅप्सूलचं नाव आहे, म्हणजे ज्या कॅप्सूलमध्ये बसून त्या परत आल्या, तर फ्लोरिडाच्या किनारपट्टीवर मेक्सिकोच्या आखातात अचूक स्प्लॅश डाऊन केले. स्प्लॅश डाऊनचा अर्थ असा आहे, तर 4 पॅराशूट असतात आणि त्याच्या सहाय्याने ती कॅप्सूल समुद्राच्या पाण्यावरती अलगद उतरते. त्या ठिकाणी अनेक शक्यता असतात. एकतर ते कॅप्सूल काही वेळेला खाली जोर, तिची गती किती होती माहिती आहे? 24,000 ताशी किलोमीटर. आपण 80न गाडी चालवतो म्हणजे किती फास्ट वाटतं. आणि त्या कॅप्सूलची गती ज्या वेळेला त्या पृथ्वीला प्रदक्षिणा घालून नंतर मग पृथ्वीच्या कक्षेत शिरतं हे यान. डायरेक्टवरनं अंतराळ यानात म्हणजे अंतराळ प्रयोगशाळेतून डायरेक्ट पृथ्वीच्या कक्षेत शिरत नाही, तर पहिल्यांदा पृथ्वीला प्रदक्षिणा घालाव्या लागतात आणि ठराविक अँगलनं ती कॅप्सूल आपल्या पृथ्वीच्या कक्षेत येते. पृथ्वीच्या कक्षेत येताना काय घडत असतं बघा, पृथ्वीचं वातावरण जे आहे आणि ती कॅप्सूल जे आहे यांचं जोरात घर्षण होतं गतीमुळं, आणि त्या घर्षणामुळं काही वेळेला स्फोट होऊ शकतो, पेट घेऊ शकतात कॅप्सूल, किंवा तापमान खूप प्रचंड वाढू शकतं. आणि त्यावेळेला मग सगळ्यात जास्त क्रिटिकल म्हणजे अवघड गोष्ट ती आहे की सुरक्षितपणे एकदा का ती एंटर झाली वातावरणामध्ये की मग आपण ते चांगल्या पद्धतीनं उतरवू शकतो. त्याच्यानंतर बघा, स्प्लॅशडाऊन केले आणि एका असाधारणरित्या वाढलेल्या मोहिमेचा सुखद शेवट झाला. जून 2024मध्ये चाचणी उड्डाण म्हणून नियोजित केलेली अवघ्या 8 दिवसांची मोहीम अंतराळ यानात उद्भवलेल्या अनपेक्षित तांत्रिक अडचणीमुळे तब्बल 286 दिवसापर्यंत वाढली. सुनिता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांनी बोईंग कंपनीद्वारा विकसित स्टार लायनर यानातून ISS ही जी अंतराळ प्रयोगशाळा आहे तिचं नाव आहे. स्पर्धा परीक्षेला हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. काय नाव आहे अंतराळ प्रयोगशाळेचं? ISS. स्टारलायनरची ही पहिलीच मानवी मोहीम होती. नासाच्या आता स्टारलायनर किंवा स्पेसएक्स ही कंपनी कुणाची आहे माहिती आहे? जगातील सर्वात श्रीमंत एलन मस्क, माहिती आहे, अमेरिकेची व्यक्ती. जसं पूर्वी बिल गेट्स होते. बिल गेट्स नाव आठवतंय? त्या उन्हात बसलेल्या मुली थोड्या इकडे यानंतर बघा.
तब्बल 286 दिवसापर्यंत ही मोहीम वाढली आणि ही पहिलीच मानवी मोहीम होती. नासाच्या व्यावसायिक क्रू कार्यक्रमात स्पेसएक्ससोबत बोईंगला एक विश्वासार्ह भागीदार म्हणून स्थापित करणे आणि अंतराळवीरांच्या वाहतुकीसाठीच्या पर्यायात विविधता आणणे हा या चाचणी उड्डाणाचा उद्देश होता. पृथ्वीवरून ISSपर्यंत परत अंतराळवीरांना ने-आण करण्याची क्षमता स्टार लायनरने सिद्ध करणे हे अपेक्षित होते. आता सगळ्यात महत्त्वाचं बघा, ते उतरल्यानंतर डॉल्फिननं त्यांचं स्वागत केलं. डॉल्फिन माहिती आहे? हां, मग समुद्रामध्ये डॉल्फिन मासे म्हणजे अंतराळ वीरांगना सुनीता विल्यम्स, बुच विल्मोर येणार आहे म्हणून केवढी तयारी बघा. त्या फ्लोरिडाच्या किनारपट्टीवरती डॉल्फिनसुद्धा होते त्यांचं स्वागत करायला पहिल्यांदा. सुनीता यांना आणणारे यान फ्लोरिडा समुद्रकिनारे उतरताना सुनीता विल्यम्स यांच्या कॅप्सूलला अनेक डॉल्फिनने वेढले होते. जेव्हा सुनीता विल्यम्स यांना कॅप्सूलमधून बाहेर काढले जात होते तेव्हा अनेक डॉल्फिन कॅप्सूलभोवती पोहत होते. जणू काही डॉल्फिनलाही सुनीता यांचे स्वागत करायचे होते. त्याचबरोबर आपल्या भारतामध्ये मूळ गाव जे आहे, सुनीता विल्यम्सचे वडील जे पंड्या म्हणून आहेत भारतातून गेलेले, त्यांच्या मूळ गावीसुद्धा खूप मोठा जल्लोष झाला. सुनीता विल्यम्सनं अवकाशामध्ये काय काय नेलं होतं तर समोसे नेले होते, त्याचबरोबर काही भारतीय गोष्टी नेल्या होत्या. तर भारतीय वंशाच्या सुनीता विल्यम्स व त्याचे सहकारी अंतराळवीर यांना घेऊन येणारे कॅप्सूल फ्लोरिडाच्या समुद्रावरती लँड झाले आणि सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला. परंतु 7 मिनिटे अशी गेली की नासासह सर्वांना कल्पना चावलाच्या अपघाताची आठवण झाली. भारतीयांच्याच नाही तर जगाच्या आयुष्यात तो क्षण पुन्हा आला. पण तो धोका पार करून कॅप्सूल पृथ्वीच्या कक्षेत आली. हजारो किलोमीटरचा प्रवास 17 तासात पार करण्यात आला. परंतु पृथ्वीच्या कक्षेत शिरताना 7 मिनिटे अशी आली की सर्वांनी श्वास रोखून धरले होते, कारण प्रचंड वेग असलेल्या कॅप्सूलचा नियंत्रण कक्षाशी संपर्क तुटला. सुनीता येत असलेल्या कॅप्सूल पृथ्वीच्या बाह्य वातावरणात थडकली. घर्षणामुळे ही कॅप्सूल एवढी तापली की क्षणात तापमान केवढं झालं? 1900 डिग्री सेल्सिअस. आणि नासाच्या कॅप्सूलशी संपर्क तुटला. नासा ही अमेरिकन स्पेस रिसर्च कंपनी. पहाटेची 3:20ची वेळ होती. 3:13ला संपर्क तुटला. यान कुठे आहे ते कळत नव्हते. नासाचे शास्त्रज्ञ सतत संपर्क साधण्याचा प्रयत्न करत होते आणि 3:20ला पुन्हा संपर्क झाला आणि सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला. यान पृथ्वीच्या वातावरणात प्रवेश करत असताना त्याचा वेग अंदाजे 28,000 किलोमीटर प्रति तास एवढा प्रचंड असतो. कॅप्सूल एवढ्या वेगाने खाली येते तेव्हा त्याचे घर्षण होते व तापमान वाढते, तसेच अनियंत्रित होते. या काळात कंट्रोल रूमसोबत संपर्क तुटतो. हा आघात सहन केला तरच ते यान सुखरूप खाली उतरते. त्याचबरोबर 8 दिवसांची मोहीम 9 महिने का लांबली ह्याचं कारण तुमच्या मनात म्हणजे तुम्ही म्हणत असाल 8 दिवसासाठी सुनीता विल्यम्स अंतराळात गेल्या प्रयोग करण्यासाठी, पण त्यांची मोहीम एवढी का लांबली? तर सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांनी 5 जून 2024 रोजी बोईंगच्या स्टारलायनर यानातून आंतरराष्ट्रीय अंतराळ या स्थानकाकडे प्रस्थान केले. ही मोहीम अवघ्या 8 दिवसांची होती, मात्र तांत्रिक अडचणीमुळे ती तब्बल 9 महिने लांबली. काय झालं तर स्टारलायनर 5 जून रोजी प्रक्षेपित झाले तेव्हा जे 14 जूनपर्यंत परत येणार होते, मात्र हेलियमच्या गळतीमुळे त्याच्यात अडचणी आल्या आणि त्यामुळे ही मोहीम कधीपर्यंत लांबली? 26 जूनपर्यंत लांबली. आणि सगळ्यात महत्त्वाचं, अंतराळामध्ये त्यांनी काय खाल्लं असेल हा प्रश्न तुम्हाला पडतो का? तिथं काय चूल मांडायची किंवा गॅस असतो का? नाही. अंतराळामध्ये इथून पुरवठा होतो. अगदी आपल्या जगामध्ये जेवढे देश आहेत त्या देशापैकी ठराविक देशाचे अंतराळवीर त्या प्रयोगशाळेमध्ये जाऊन प्रयोग करत असतात. त्यांना पुरेसं अन्नधान्य, अन्नधान्य म्हणत नाही, अन्न तिथं नेऊन ठेवलं जातं. ते रेडीमेड अन्न असतात, त्याच्यामध्ये वेगळ्या प्रकारचे प्रोटीन बार असतात किंवा इतर काही जे असतात गोष्टी की ज्या कमी जागा व्यापतात आणि त्यांना बॉईल केलं की ते फ्रेश होऊन ते तेवढ्यापुरतं खाऊ शकतात. तर अंतराळ स्टेशनवर पुरेसा आहार असतो. या काळात सुनिता विल्यम्स यांनी दूध पावडर, पिझ्झासह नाश्ता आणि इतर पदार्थ खाल्ले. त्यांचे आहारतज्ज्ञ त्यांच्या कॅलरीचे प्रमाण नियंत्रित करत होते. नुसतं खायचे पदार्थच नाही, त्यांचा व्यायामसुद्धा ठराविक असायचा, कारण स्नायू कमकुवत होतात, हाडं कमकुवत होतात, शरीरातील सगळ्या संस्था ज्या आहेत त्या विशिष्ट पद्धतीनं स्लो डाऊन होतात, म्हणून तिथं व्यायाम करणं गरजेचं असतं. विशिष्ट व्यायाम त्यांना सुचवलेला असतो. त्याच्यानंतर सुनिता विल्यम्स ज्या आहेत <clears throat> ह्या, आता सुनीता विल्यम्सबद्दल थोडंसं आपण जाणून घेऊया. सुनीता विल्यम्सचा जन्म अमेरिकेच्या ओहियामध्ये 19 सप्टेंबर 65 रोजी झाला. सुनीता या भारतीय वंशाच्या अमेरिकन नौसेनेतील अधिकारी, त्यांचे वडील नौसेनेतील अधिकारी आणि नासा अंतराळयात्री आहेत. त्यांना आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाच्या 14व्या आणि 15व्या मोहिमेवरती पाठवण्यात आलं होतं. सुनीता विल्यम्सचा जन्म युक्लिड येथे झाला. वडील भारतीय अमेरिकन आहेत, त्याचबरोबर दीपक पंड्या हे त्यांचं नाव आणि आई जी आहे ती अमेरिकन. सुनीता विल्यम्स तिच्या 3 भावंडामध्ये सर्वात लहान आहे. सुनीता विल्यम्सचा भाऊ जो आहे थॉमस तिच्यापेक्षा 4 वर्षांना मोठा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सुनीता विल्यम्स ज्यांचे जे पती आहेत त्यांचं नाव मायकेल विल्यम्स. लग्नाला 20 वर्षे झाली असून मायकेल प्रसिद्धीपासून दूर राहतो. मायकेल हे अमेरिकन मार्शल म्हणून काम करतात. बघा, इतर जे देश आहेत त्या देशामध्ये जर बघितलं तर देशासाठी काही विशिष्ट गोष्टी प्रत्येकाला करायला लागतात. अगदी जर इंग्लंड जर म्हटलं युरोपियन कंट्रीमध्ये तर प्रत्येकाला मिलिटरीमध्ये ठराविक दिवस घालवावे लागतात. देशासाठी स्वतःला काम करावं लागतं. आपल्याकडे प्रचंड लोकसंख्या आहे, त्यामुळे मिलिटरीमध्ये काय प्रत्येकाला जाऊन काम करायची गरज पडत नाही. पण मला तरी वाटतं की प्रत्येकाला मिलिटरीसाठी थोडं तरी काही दिवस आपल्या लाईफमधले देणं गरजेचं आहे. म्हणजे आपल्याला त्यांचं सैनिकांचं जे हार्डवर्क आहे ते कळेल. सैनिक बॉर्डरवरती असतात म्हणून आपण शांतपणे सुरक्षित झोप घेऊ शकतो. पोलीस असतात, सैनिक असतात, शेतकरी अन्न पिकवतो म्हणून आपण जेवू शकतो व्यवस्थित, बरोबर आहे ना? म्हणजे प्रत्येक गोष्टीचं महत्त्व किंवा त्याच्याबद्दलचा ग्रॅटिट्यूड आपल्या मनामध्ये पाहिजे. ह्या सुनीता विल्यम्सच्या यशस्वी परतीसाठी आपण सगळ्यांनी दुवा केलेच होते, कारण जेव्हापासून सुनिता विल्यम्स अंतराळात अडकल्या होत्या तेव्हापासून बऱ्याचदा यूट्यूब किंवा प्रसारमाध्यम किंवा सोशल मीडियावरती अशी न्यूज येते की सुनीताचा अंत आता अंतराळयानातच होणार आहे. पण ते शक्य झालं नाही, कारण मानवी मेंदू इतका प्रगत आहे, प्रगल्भ आहे, पण त्याचा योग्य चॅनलाइज वापर करणं गरजेचं आहे. अनेक कंपन्या पुढं आल्या त्यावेळेला तिला घेऊन येण्यासाठी, परत योग्य कॅप्सूल बनवण्यासाठी, पण त्या कंपन्या काही वेळेला त्यांचं जे उपकरण आहे ते यशस्वी झालं नाही झालं, पण अखेर प्रदीर्घ 9 महिन्याच्या कालावधीनंतर सुनिता विल्यम्स आणि त्यांचे सहकारी यशस्वीरित्या अंतराळातून परत आले. आणि मुलींनो, तुम्हीसुद्धा मनामध्ये तुमच्या करेज निर्माण व्हावं, धैर्य धाडस निर्माण व्हावं. आपणसुद्धा देशासाठी नव्हे जगाच्या कल्याणासाठी आणखीन काय करू शकतो का, प्रयोगामध्ये सहभाग घेऊ शकतो का? अंतराळात विविध प्रयोग केले, त्याच्यापैकी सगळ्यात महत्त्वाचा एक प्रयोग असा असतो, अंतराळयान हे सोलर पॅनलवरती चालतं, एनर्जी का तिथं पेट्रोल डिझेल वापरलं जातं त्याच्यामध्ये नाही. मग सोलर पॅनल त्याची दुरुस्ती करण्यासाठी स्पेस वॉक करावा लागतो. स्पेस वॉक म्हणजे काय, अंतराळयानाच्या बाहेर येऊन ते पॅनल दुरुस्ती करावी लागते. मग सगळ्यात जास्त वेळा स्पेस वॉक करण्याचं रेकॉर्ड सुनीता विल्यम्सच्या नावावरती आणि महिला म्हणून तिच्या नावावरती आपल्याला दाखल झालेलं पाहायला मिळतं. स्पेस वॉक करणं का रिस्की असतं सांगते तुम्हाला. यानाच्या बाहेर यायचं त्यावेळेला अनेक कॉस्मिक रॅडिएशन लाखो पटीनं तुमच्या शरीरावरती, त्या तुमच्या सूटवरती आघात करत असतात. रॅडिएशन म्हणजे कॅन्सर हे सूत्र आपल्याला माहिती आहे, तरीसुद्धा ते स्पेस वॉक करतात धाडसानं. दुसरी गोष्ट, यानाबरोबरचं कनेक्शन त्यांचं जे असतं, बांधलेलं असतं त्यांना, ते जर तुटलं तर काय होईल सांगा बरं? तो अंतराळ यात्री अवकाशात कायमचा गायब, कारण तिथं गुरुत्वाकर्षण आहे का? कुठूनही पडले तर पृथ्वीवरती यायला असतं का गुरुत्वाकर्षण? नाही. मग ते परत पृथ्वीवरती येऊ शकतोय का? नाही. परत अंतराळाकडं, त्या अंतराळयानाकडे जाऊ शकेल का? नाही. परत कुठं जाणार तो? ह्या पोकळीमध्ये, अनंत पोकळीमध्ये विश्वाच्या गायब होऊ शकतो. म्हणजे किती रिस्क किंवा किती धाडसानं त्यांना ते स्पेसवॉक करावं लागतं. त्यामुळे स्पेसवॉक केलं की त्यांना वेगळ्या पद्धतीची बक्षिसं असतात. आणि असं स्पेसवॉक करण्यामध्ये सुनीता विल्यम्सनं रेकॉर्ड ब्रेक केलेला आहे. आणि सुनीता विल्यम्स ज्यावेळेला परत आल्या त्यावेळेला सगळ्यात प्रथम कॅप्सूलमध्ये त्यांना लेडीज फर्स्ट, काही देशांमध्ये अजूनही आहे, त्यांना ज्यावेळेला बाहेर काढलं त्यावेळेला त्यांच्या चेहऱ्यावरचं स्मितहास्य बघून आपल्याला कॉन्फिडन्स आला की अजूनही तब्येत चांगली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की सगळ्या जगाला त्यांनी एक $1 मिलियन स्माईल दिलेला आहे, म्हणजे हास्य, की त्या हास्यातून आणि त्यांनी हात हलवून मी सुरक्षित आहे अशा पद्धतीचा संदेश दिलेला आहे. तर पृथ्वीवर दाखल झाल्यानंतर त्यांनी स्ट्रेचरवर त्यांना घेत असताना, स्ट्रेचरवर का बरं, त्यांना सहजगत्या उभा राहता येत नाही. अजून एक 4 महिने त्यांच्यासाठी असा कालावधी असतो, हाडं ठिसूळ झालेली असतात त्यांना. लहान मुलाला जसं चालायला शिकवतात की नाही, त्यांचे हाडं किंवा स्नायू कमकुवत, तशा पद्धतीचे त्यांचे स्नायू कमकुवत असतात. म्हणून त्यांना स्ट्रेचरवरून ठराविक ठिकाणी त्यांचं पुनर्वसन केलेलं असतं आणि घरच्या लोकांना लगेचच भेटून दिलं जात नाही, कारण शरीरावरती अंतराळातून आलेले काही सूक्ष्मजंतू असू शकतात किंवा इतर काही, त्यामुळं ठराविक दिवसांनी ते नॉर्मल जीवन त्यांचं जगू शकतात. अशा प्रकारे आपल्या भारतीय वंशाची अगदी धाडसी महिला सुनिता विल्यम्स परत अंतराळातून यशस्वीरित्या आल्या, त्याबद्दल त्यांचं सगळ्यांच्या वतीनं, आपल्या मुलींच्या आणि आपल्या स्टाफच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद.